2550 रुपये, 25.5, 5.25, 2600 रुपये, 2600 रुपये, 25 रुपये, 2650 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये. कोणी बोल रे? आडवी 2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2725 रुपये, 2755 बोल जाऊ काही 50 रुपये, 75 रुपये, 2775 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 3 डबल बी. 2200, 2300, 2400, 2500, 25.5, 2600 रुपये, 2600 रुपये. कोणी बोल रे? 2625 रुपये, 50 रुपये, 2650 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2750 रुपये, डबल बी. आहे 2000 2200, 2500, 2600, 2700 रुपये, 2700 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, डबल बी.
7 गोण्या घ्या पुढं 7.
15 1600 बीवाय आहे.
घ्या पुढं 2.
नाही बोनी घेतल्यावर विषय संपला तुला काय मी आहे. 2000 2200, 2500, 2600, 2650, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 डबल बी आहे. 2000 22, 30 रुपये, 40 रुपये, 2640 रुपये, 2640 रुपये, 3 वार MS आहे. दोन मी 40 30 तुमचे होते, तुम्ही 30ला बी दिली मी तुमच्या आहे.
15 गोण्या घ्या पुढं 15.
2000 2200, 2500, 2600, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 बोलताय का? 2700 रुपये, 2700. मुरली तुला बोलायचं का? अरे तुला बोलायचं का? 2700 रुपये, 2700. गणेश तुला बोलायचं का? 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 3 वार. 50 रुपये, 60 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 3 वार जीव्यार आहे.
2 गोण्या घ्या पुढं 2.
1012, 1300 रुपये, 1300 रुपये बीवाय आहे.
2 गोण्या.
15 1600 रुपये, 1600 रुपये, 3 KB आहे. 2000 2200, 2500 रुपये, 25.25, 25.5, त्या दम लागत त्याच्यात 25.5, 22.25, 2600 रुपये, 10 रुपये, 2610 रुपये.
11 गोण्या घ्या पुढं.
इंग्लिश नाही 20 रुपये, 30 रुपये. साडी घालू का? गाडी घालू का? 2650 रुपये, 2650 परेशान हा. 15 16 17 18 2000 रुपये, 5 21, 21.25, 2125 रुपये, 2150, 2150, 3 दोन्ही संपलं.
6 गोण्या घ्या पुढं.
लेट करा ते आहे.
6 गोण्या घ्या पुढं.
2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, डबल बी. 2700 रुपये, 2700 रुपये, 3 वार मुरले आहे.
4 गोण्या घ्या पुढं 4.
2400, 2500, 2500 रुपये, 3 वार MS. 2300, 2400, 2450, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 बोलायचं कोणाला? 3 वार परेशान आहे. 2600 रुपये, 2650 रुपये, 26.5, 2700 डबल बी. 2000 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2800, 2900 रुपये, 2900 तुला चालेल का मुरली? 2900 रुपये, 3 वार डबल बी आहे.
1 गोणी
800 रुपये, 1000 रुपये, 3 वार बी वाय आहे. 2000 2100 रुपये, सव्वा इकडे 21.25 झाले.
रे दोन्ही
2125 रुपये, 21.25, 21.5, 2150 रुपये, 1.75, 2200 रुपये, 2200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2250 रुपये, दोन्ही 2200, 2700, 2700 रुपये, 2700 रुपये.
50. 4.
नाही मुरलीचे नाही, यांनी बीट दिलेली. 2705 रुपये देव भाऊ, 2705 रुपये, 3 वार मुरली आहे.
2 गोण्या घ्या पुढं 2.
2000 2200, 2300, 2400, 2400, 2500 रुपये, 2500 रुपये, 3 वार दोन्ही आहे.
8 गोण्या घ्या पुढं.
2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये. तू लिहून घे, जे सांगितलं तू लिहून घे, बाकी डोकं लावू नको. हा 2625 बोलायचं चेक.
आपले हा 2630 रुपये, 40 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, तीन वार, तीन वार डबल एस. हा हे 2200 2500 2600 2650 रुपये, 2650 रुपये, 26.5 2700 मुरले. हा हे 2700 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये. क्यों बाला पुढे 2750 रुपये डबल बी. हा हे 2000 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये. माधवनगर किधर आहे? 2675 रुपये, 2675 माधवनगर. हा 1000 रुपये, 1200 1300 रुपये बीवाय. हा 1012 1300 1500 1600 रुपये, 1600 रुपये दोन्ही. हा हे 2000 2100 डबल एस. हा हे 2000 2200 2300 रुपये. 2700 7.5. हा तू बोल, तू बोल. 7.5 म्हणजे तुमचं नाव घेऊ. 27 27.5 साडे 2750, 2750 पावणे आठ हे चालता का? 7.75 7.75, हा 7.75 7.75. आलं काय धंदा माणसं. 7.75 7.75 चालेल का? 7.75 तीन वार डबल बी. हा हे 2700 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 50 रुपये, 2850 रुपये, 75 रुपये, 2900 रुपये, 25 रुपये. हे कोणी बोल रे? 2950 रुपये, 2950 रुपये चालतंय का? 3000 रुपये, 3000 रुपये डबल बी करा. हा 2000 2200 2300. अरे अरे आले लांब जायचंय. हा असं फोडा ना. हा हा हे 2000 2100 2200 रुपये, 2250, 2625, 2625, 2625, 2625 रुपये, 2625 रुपये, 2625. हा 2000 2200 2300 2400 2500, 2500 रुपये, 25 25.25 25.5 साडे पौने सव्वीस, पौने सव्वीसशे, पौने सव्वीस, सव्वीसशे, 2600 रुपये देऊ का? 2600 रुपये, 2600 रुपये तीन परेशान. हा हे 2000 2100 2200 2300 2400 रुपये डबल यास. हा हे 2000 2200 2500 2600 2650 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये तू बाजूला 2725 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, पाच येऊन का 75 80 85 90. हा 2790 नाही तुझी नाही. हा 2790 रुपये तुमची मीठ घेतलेली. तीन वार मार्का. हा हे 2600 2650 2700 5 2800 रुपये, 2800 रुपये तीन वार. 25. हा हे 2600 रुपये, 25 रुपये, 2625 रुपये तीन वार यांना. हा हे 2700 रुपये, 25 रुपये, 2725 रुपये, 30 रुपये, 2730 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 2750 रुपये तीन वार माधवनगर. चला चला 2000 2200 2500 2600 2700 2750 रुपये, 2750 कोणी बोर्डरे खालची 2750 रुपये, 2750 7.75 नाही 2800 दोन ठिकाणी झाले. 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये तीन वार जीव्हीआर. हा हे 2000 रुपये, 2000 2100 2200 रुपये, 2225 रुपये, 2300 रुपये, 2300 तीन वार डीके.
हा हे 27 2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825. मुरली तुला बोलायचं का?
अरे डीपी.
2825 रुपये, 30 रुपये, 2830 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 75 रुपये, 28 2900 रुपये, 2900 रुपये तीन मुरली. हा हा काही बीट देत जाऊ नका.
पाच गोण्या घ्या, पाच.
2600 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 27. मुरली तुला चालतं की 2700 रुपये तीन यांना. मग पटकन आधी 2600, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2750 रुपये, 55 रुपये, 2755 रुपये तीन वार.
15 गोण्या घ्या पुढं. जीव यार.
1012, 15, 16, 18, 2000, 2200, 2300, 2400, 2450 रुपये, 2500 रुपये डबल एस. खालच्या गोणे फोडा. 2350, 2400 रुपये तीन वार डबल एस. बडा पडा पडा खालच्या गोणे फोडा. 2000 रुपये तीन वार डबल एस. हा हे 1200 रुपये के बी मार्क बारा बारा सांगायचा. हा हे 2700 रुपये, 2700.
11 गोण्या घ्या पुढं, 11.
खालची गोणी फोडा. 2700 रुपये, 2725 रुपये दोन ठिकाणी झालं. 30 रुपये, 40 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये माधवनगर. हा हे 2000 रुपये डबल एस. पटापटा मार्क सांगायचा आजी साहेब. हा हे 2600, 2700, 2725 50 झाले. 55.5, 60, 2765, 75, 2775, 2775 रुपये. हे कोणी कोणी निधी राहणार पक्का नाही. हा भाऊ आपली काशी वरची फोडू नका, शॅम्पलच्या खालचे फोडा. हे काय आहे अजून एक घेऊन जाणार मामा. हा हे 2000, 2200, 2500, 2600, 2700, 2700 रुपये तीन वार. 2705 रुपये, 10 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, 50 रुपये, 2750 तीन वार. मोहसिन भाई 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये. 27.5 करू का? 2750, 2750 थांबलो. 2750 रुपये, 2750 रुपये. ए कांदे घे नाही इकडे. 27.5 झालं. 2750 रुपये, 2750 रुपये. ए धोनिया, ए धोनी, हे 27.5 झालं भावने कांदे घे. 2750 रुपये, 27.5. पप्पा काहीतरी करा.
मग परवा 8:45 29 दिलं होतं.
नाही माधवनगर नाही. 2750 डबल बी. हा 1013, 1400 रुपये, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 16, 16, 16.25, 16.5, 17.75, 17, 17.25, 17.5, 17.5,
चार चालू आहे अण्णा, चार.
18 जण.
1800, 5, 10, 15, 19,
2, 19,
20, 25.
25, 2000 तीन वार धोनी.
8 गोण्या घ्या पुढं, 8.
हा 1000, 1100, 1200, 1300, 1300 रुपये तीन वार केबी.
हो गए तो जोर से गाड़ी जाता आगे नहीं.
1000 रुपये केबी.
7 गोण्या घ्या.
हा हे 2000, 2200, 2600 रुपये, 2625 रुपये, 50 रुपये, 2660 रुपये, 2675 रुपये तीन वार एन के. हा हे 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये तीन बी वाय. हा हे 2000, 2100, 2200 रुपये डबल एस. हा हे 2300, 2400 रुपये, 2400 रुपये डबल एम एस. हा हे 27.5, 27.5, 27.5, 55 रुपये, 2800 रुपये, 2800 तीन वार मुरली. हा हे 2000 2200.